तर नमस्कार मंडळी, आज आम्ही दिव रविवार आहे, आज भरपूर फिरलो आणि आता जातोय दादरला. तर तेजसचं सामान वगैरे घ्यायचं आहे, भाजी वगैरे घ्यायचं आहे. तेजस आहे, तेजस काय घ्यायचं आहे तुला?
भाजी
कसली भाजी?
आता तिकडे गेल्यावर बघू कसली भेटते.
एक सेकंड, भाजी भाजी आणायला तुम्ही दादरला जाता?
माझ्यासोबत हा मग मजा करायची दादरला फिरायचा. आणि माझ्यासोबत श्रवण आहे, श्रवण आणि इकडं ध्रुव आहे.
आमचा हा नवीन मेंबर आलाय.
Old member.
श्रवण काय मग आज भाजी तयार घ्यायला जायची आमच्यासोबत फिरशील काय पहिल्यांदा?
काय नाही, मी फिरायला रेडी आहे, पण मी पहिल्यांदा याच्यासोबत आता निघतो आणि बोलतो डायरेक्ट भाजी आणायला दादर.
चला जाऊया.
नेरूळचा कुठला?
काय चला बघ जाऊ.
काय चल लवकर.
आमचे तिकीट काढले आम्ही.
चार जण आहोत
अरे तिकीट काढले आमचे, दोनच काढ.
दादरचे आहे तुमचे.
अरे हाय,
काय आहे?
तू काढ तर.
आपण, चार जण आहोत, तीन नाही, चार जण आहोत.
हा
त्याची आहे पास आहे त्याच्याकडे, तो ट्रॅव्हलर आहे.
माझा पास आहे.
भटके.
अरे हाय माझ्याकडे तिकीट.
कुठली इथपर्यंत तुझी तिकीट आहे, तू गप्प नाटक करू नको जास्त. हे पण याला काय झालंय बघ, चालत नाही.
काय करायचं, नेटवर्क स्लो चाललाय.
आलो मी.
चार
चाल रे, चाल लवकर.
तो बोलतो तिकीट नका काढू.
ते बोलते बिना तिकीटच जा.
तू काय बोलतोस?
नाही, मशीनच बोलते बिना तिकीटच जा.
चाल रे बाबा चाल.
तीस फर्स्ट
काय
का सत्या
कशाला चार रिटर्न तिकीट आहे आपल्याकडे रिटर्नची.
आला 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 आला.
स्कॅनर आला, स्कॅनर आला.
पंधरा रुपये.
हॅलो,
पागल आहे तुझे.
झोपेत आहे ध्रुव. या यांनी उठवलं.
सक्सेसफुल ट्रान्झॅक्शन.
झाले, तिकीट येते आपली.
ये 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 ये, चल चल. हा रिक्षाला माझ्याकडे पास आहे, मी काढणार नाही तिकीट, त्या तिघांची काढ लागते.
चला आपली भटकायची सुरुवात करूया.
मी पण नसती काढली.
मेसेज केला फोन मध्ये घुसतोय.
तर आता आम्ही आलो दादरला, पोचलो आता स्टेशनला.
आलोय आम्ही आता दादरला.
आणि गर्दी बघा तुम्ही, गर्दी दाखवतो तुम्हाला.
मार्केटमध्ये ही गर्दी पहा,
आता आतमध्ये मार्केटमध्ये जाऊ ना तेव्हा आमची वाट लागेल.
पत्र्यासारखी गर्दी आहे.
मार्केटमध्ये चल चल तेजस. श्रवणला घडी पाहिजे.
लेदर पट्टा, हे पट्टा चेंज करून भेटतो काय? पट्टा चेंज करून भेटतो? प्रमोट प्रमोशन नाही करायचं की.
हे असे नल्ले क्वेश्चन विचारतो ना तर याला कोण काय हाकलवतात सगळ्या दुकानात ना.
पट्टा वगैरे काय नाही चेंज करू, जे जे पाहिजे ते घे.
शॉपिंग सुरुवात झाली.
कन्फ्युजन कन्फ्युजन होते रे, कन्फ्युजन.
अरे कन्फ्युज काय करू नको, जे पाहिजे ते घे.
पहिला पहिला वॉच विक्री करते.
घे पटकन.
मलाच नाही आठवत कोणती घेऊ.
अरे कुठला पाहिजे?
सगळे चांगले दिसत आहेत, कोणता उचलायचा?
कसं आहे
किती प्राइस आहे? प्राइस
वन फिफ्टी
वन फिफ्टी सबका.
का तू घे चल.
घे, आवडेल तो एक घे, उचल.
अरे आवडतंय का तुला?
कर ना थोडी हेल्प करा कोणती तरी.
हा काय तुला हेल्प करू?
तुला कुठला पाहिजे ते मला सांगशील तेव्हा मी हेल्प करेल ना.
मी बोलतो हे घे,
ए हट, हे तुम्हाला ते तेजासाठी
तेच तर हेल्प कर रे.
का असं विजयने घेतलं त्या प्रकारे घेऊ.
घे आगे.
अरे म्हणजे हे बघ असं
दो हजार पच्चीस में अरे तुला टायमिंग कळतो काय?
विजयच्या हातात कोणता
हा घे, चल घे.
तुला काय
ये तुम्हारी शादी का है. हाँ, ये तुम्हारा मडगांव
हा घे, तो पण चांगला आहे.
मडगांव आने का आने का.
नशीब जरा काहीतरी पसंत झालाय.
पाच मिनिटानंतर काहीतरी चॉईस केला ना त्यांनी एकदाचा.
कोणता घेतला दाखव.
हा हा वाला हा वाला
हा पाहिजे, चल घे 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 लवकर घे.
हा पाहिजे ना.
लाव लाव भाई, हात दे लवकर लवकर दे.
हा दे चल, हा दे चल, टाइम नको करू. हा
टाइमपास नाही करणे का?
पट्टा चेंज करायचा आहे ना.
आधी बघू तर दे.
घेतला ना एकदाचा.
हा हे बघा, चल आहे, चल आहे, चल.
पप्प्याची चॉईस आहे, चांगली चॉईस आहे, पण काय भाईला आवडला नाही. चप्पल पाहिजे काय? परफ्यूम.
इथे इथं आले नक्की काय घ्यायचं आहे? तेजस काय घ्यायचं आहे?
पप्प्या आता कुठं जायचं घ्या, काय घ्यायचा?
मी तुला विचार, तू मला विचार.
इथं गर्दी खूप आहे.
आता खादडा आले सगळी.
आमचा पहिला दानव खायची सुरुवात करतो.
शेवट शेवट काय मागवलेस रे? काय मागवलेस?
Manchurian gravy,
soup मागवले, मंचुरियन सूप.
नाही नाही मी gravy gravy
Manchurian gravy,
हा gravy.
gravy gravy Manchurian gravy.
हे बघा, हे तुझा काय?
noodles,
noodles. Tejas तू काय मागवलेस?
आपला बेल आहे नॉर्मल साधा.
माझी पण भेलाच आहे.
Vijay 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 mobile मध्ये पण काढ ना.
आमचा आला पार्सल.
खा
माझा अर्धा संपला.
काय घेतोय?
गाजर.
लाले लाल गाजर.
गाजर पन्नास ला दोन, गाजर पन्नास ला दोन.
चला गाजर गाजर गाजर.
पन्नास रुपये, पन्नास रुपये दोन किलो, पन्नास रुपये.
हेल्प कर, एक छोटा गाजर एक छोटी गाजर घे.
हा एक भुक्कड आमचा छोटा छोटा लुटतोय.
हा घे.
पन्नास रुपये, पन्नास रुपये,
पन्नास रुपये फुकट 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 फुकट.
गाजर घ्या, गाजर घ्या, पन्नासला दोन.
बोलतो म्हणजे बोलतो म्हणजे
पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये किलो गाजर, पन्नास रुपये किलो.
आताच आपले गाजर घेऊन झालेत. आता पुढे बघू काय भेटतंय काय.
पुढे अजून काय गोष्टी भेटते ते आपण उचलू. नेक्स्ट लेवल गर्दी भाई.
गाजर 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 डेढ़ किलो पचास. दस का दस का.
तेच भेंडी घेतोय. या. अर्धा किलो तीस.
किती घेतो?
आधा किलो, आधा किलो तीस, आधा किलो तीस.
अर्धा किलो तीस. बोला बोला बोला.
चिल्लाओ अभी, चिल्लाओ भाई, आपका यूट्यूब पे जाएगा.